नमस्कार, Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज 31 ऑगस्ट 2025, छत्रपती संभाजीनगर येथे मी ऑफिसला आहे आणि आज रविवार आहे. रविवार असल्यामुळं सगळ्यांना माहीतच आहे, प्रत्येक रविवारी आपण मोफत सेवा देत असतो. डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उच्च वर्गीय मुलांसाठी, मुलींसाठी मोफत सेवा असते. ऑफिसला या, सर्व फायली बघा, जी स्थळं तुम्हाला योग्य वाटतात त्यांच्याशी संपर्क करा किंवा आम्ही संपर्क करू, मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करू. प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर शांग्रीला कॉम्प्लेक्समध्ये समर्थनगर येथे छत्रपती संभाजीनगरला आपलं ऑफिस आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण वेळ मोफत सेवा आहे. मग या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी या, लवकरात लवकर या. ज्यांनी नोंदणी केली असेल त्यांनी पण यावे, ज्यांची नोंदणी नाही, नाव नोंदणी फी भरलेली नाही, ऑफिसला आलेले नाही, त्यांनी सुद्धा मोफत सेवेचा लाभ घ्यावा. फक्त शहाण्णव कोळी मराठा पाटील, देशमुख मराठा पाटील, उच्च शिक्षित मुलामुलींचीच नाव नोंदणी Parth Maratha Vadhu var Suchak kendraत केली जाते. 12वीच्या पुढं जे शिकलेले आहे, कमीत कमी 12वी पास तरी आमच्याकडं मुलगा पाहिजे. त्याच्या आतली जी स्थळं आहे 10वी, 11वी, 12वीची, तर ती स्थळं आम्ही स्वतः घेत नाही. पण आमच्या शेजारी एक मॅडम आहे, कवडे मॅडम, एक बंधन वधूवर सूचक केंद्र, त्यांच्याकडे 10वी 12वीची भरपूर असे बायोडाटे आहे, इतर समाजाचे पण त्यांच्याकडे आहे. तर मीना कवडे मॅडम आहे, ते खाली त्यांचं स्वतंत्र ऑफिस आहे, त्यांचा आमचा तसा काही संपर्क नाही. पण 10वी 12वीवाले पण कधी कधी आमच्यावर रुसतात, तुम्ही उच्च शिक्षित घेतात मग आमच्यासाठी काय, तर त्यांच्यासाठी एक आहे खाली ऑफिस, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. चला तर आज रविवार आहे, मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी आमच्याकडे पण रविवारी मोफत असतं, कवडे मॅडमकडे पण मोफत असतं. तर दोन्हीकडे जा, जे कमी शिकलेले असन, इतर समाजाचे जे ब्राह्मण, मारवाडी, तेली, माळी, कोळी, जी सर्व समाजासाठी कवडे मॅडमचं अंडरग्राऊंडला ताठे डॉक्टर शेजारी ऑफिस आहे, तुम्ही त्यांच्याकडे जा, मोफत सेवेचा लाभ घ्या. ज्यांना वाटलं नाव नोंदणी करायची, 3000 फी 6 महिन्याकरता, 5000 फी 1 वर्षाकरता, ती कंपल्सरी नाही. ज्यांना वाटलं त्यांनी करा, नाही वाटलं तर बायोडाटे बघा आणि प्रेमाचा चहा घेऊन आनंदानं जा. आमच्याकडं पण तसंच आहे. फायली बघा, वाटलं तुम्हाला नाव नोंदणी करायची तर 3000 भरा, 6 महिने आम्ही तुम्हाला ग्रुपला ॲड करतो, मध्यस्थी करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो.
5,000 भरले, एक वर्षभर स्थळ दाखवतो, जमवण्याचा प्रयत्न करतो. हा आमचा प्रयत्न आहे, योगाचा भाग आहे, तुमची त्यांची पसंती आहे. भविष्यात काही अडचणी आल्यास आम्हीच सोडा, पण कुठल्याच वधूवर सूचक केंद्र जबाबदार राहत नसतं. शहानिशा तुम्ही करायची, खात्री करायची आणि मग अंतिम निर्णय घ्यायचा. तर चला, उशीर करू नका. आता लग्नसरीचा पिरियड आलेला आहे, गणपतीचं आपल्या आगमन झालेलं आहे. गणपती रायाच्या या शुभमुहूर्ताला आता तुम्ही लवकरात लवकर आपल्या मुलाची मुलीची नावनोंदणी करा. ज्यांना नोंदणी करायची नसेल त्यांनी कमीत कमी मोफत सेवेचा लाभ घ्या. लग्न आता तिथी चालू झालेलं आहे. आता एक लग्न पण झालं आपलं, शिर्डीचा मुलगा आणि छत्रपती संभाजीनगरची मुलगी, साखरपुड्यातच आम्ही लग्न वाजवून दिलं. असे अनेकांची लग्न जमली, पण तुमचे पण जमेल, पण त्यासाठी तुम्ही आज येऊन भेटा. धन्यवाद. माझा संपर्क नंबर आहे 9403414087.